आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्याआधी हा व्हिडिओ पहा. आषाढीला विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेताना ही चूक केल्यास होईल मोठं नुकसान. यावेळीची आषाढी एकादशी ही वेगळी आहे, त्यामुळे 300 वर्षातून पहिल्यांदाच ग्रहांचा एक योग जुळून आलाय. त्यामुळे दर्शन घेताना ही चूक करू नका. तुम्हाला विठ्ठल रुक्माईचं दर्शन आषाढी एकादशीच्या दिवशी घ्यायचं असेल तर एक काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, नाहीतर तुमच्यासोबत काय होईल याची गॅरंटी कोणीच देऊ शकत नाही. पण या शुभ मुहूर्तावर एक अशी गोष्ट जर तुम्ही केली, एक असा उपाय जर केला जो महागुरूंनी सांगितलाय, तर त्यानं तुमचं भाग्य उजळणार आहे. या वर्षीची आषाढी एकादशी 300 वर्षातून पहिल्यांदाच आलेली आहे, ज्यामुळे या आषाढी एकादशीला दर्शन घेताना ही चूक करायची नाहीये. आणि एक गोष्ट अशी आहे की ती जो करेल त्याचं आयुष्य उजळून निघणार आहे. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेताना काय काळजी घ्यायची आहे आणि कोणता तो असा उपाय आहे की जो तुम्ही आषाढी एकादशीला जर केला तर तुमचं आयुष्य उजळून निघणार आहे. चला तर माहिती घेऊयात अतिशय महत्त्वाची गोष्टीविषयी. आषाढी एकादशी लाखो वारकऱ्यांच्या भक्तीचा आणि श्रद्धेचा महासोहळा. यावर्षी आषाढी एकादशी खास आहे. दरवर्षीप्रमाणे भाविक भक्त आषाढी एकादशीला फक्त पंढरपूरची वारी किंवा उपवासाचा दिवस एवढंच नाही, तर या दिवशी प्रत्येकजण आपल्या आसपासच्या मंदिरात जाऊन आपल्या विठ्ठलाचं, पांडुरंगाचं दर्शन घेत असतो. कारण की या दिवसाचं पौराणिक महत्त्व फार मोठं आहे. पुराणानुसार आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असंही म्हणतात. या दिवशी भगवान विष्णू श्री सागरात शेषनागाच्या शय्येवर 4 महिन्यांसाठी म्हणजे चतुर्मासासाठी योग निद्रेला जातात. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याच काळात विष्णूचा अवतार पांडुरंगाच्या रूपात पंढरपूरमध्ये आपल्या भक्तांना दर्शन देतात. पंढरपूरचा विठ्ठल हा महाराष्ट्राचा पांडुरंग. आपले माहेर वारकरी संप्रदायासाठी विठ्ठल हे सर्वस्व. विठ्ठलाचं रूप हे विलक्षण रूप आहे. विटेवर उभा असलेला कमरेवर हात ठेवून शांत आणि प्रेमळ दृष्टीने भगवंताकडे, भक्तांकडे पाहणार हा भगवंत विठ्ठल, त्याच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता आणि डोळ्यातलं कारुण्य हे भक्तांना अक्षरशः वेड लावतं. विठ्ठल हा केवळ देव नाही, तर तो आपल्या भक्तांचा सखा आहे, वडील आहे, सर्व काही आहे. मग म्हणूनच आषाढी एकादशीला सर्वजण विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतात. पौराणिक तसेच आध्यात्मिकनुसार या तिथीला, या दिवसाला अगदी महत्त्व आहे. मग या दिवशी फक्त उपवास करणे आणि कुठली तरी खिचडी साबुदाणा खाऊन उपवास करणे आणि देवाच्या दर्शनाला जाणं एवढंच आपल्याला माहीत असतं. पण या वेळेचा जो आषाढी एकादशीचा जो सण आहे किंवा जो दिवस आहे तो फार वेगळा आहे. कारण की यावेळची ची आषाढी एकादशी फार वेगळी आहे. त्यामुळे तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्याआधी काहीतरी काळजी घ्यावी लागणार आहे, काही महत्त्वाच्या सूचनांचं पालन करावं लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एक असा उपाय जो महागुरूंनी सांगितलाय, जो जर तुम्ही केला या दिवशी तर तुमचा मोठाही फायदा होऊ शकतो. यावर्षीची आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी ही खऱ्या अर्थाने एक दुर्मिळ योगायोग घेऊन आली.
अनेक ज्योतिष अभ्यासक आणि धर्मपंडितांच्या मते गेल्या 300 वर्षात असा विशिष्ट ग्रहांचा आणि नक्षत्रांचा योग आषाढी एकादशीच्या दिवशी जुळून आलेला नव्हता, जो आज आलेला आहे. मकर राशीत गुरुचं भ्रमण, पुष्प नक्षत्राचा प्रभाव, अशा प्रकारच्या ज्या तिथी आहे तर या दिवशी आता त्या ठिकाणी असणार आहे. या विशिष्ट ग्रहस्थितीमुळे या दिवसाची ऊर्जा खूप जास्त वाढली आहे. या दिवशी केलेली कोणतीही पूजा, प्रार्थना किंवा दानधर्म हे अनेक पटीनं फलदायी ठरतात. त्यामुळे काही तज्ज्ञांनी सांगितलं आहे की ज्या या दिवशी तुम्ही काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या नाही, पण दर्शन घेताना ही चूक अजिबात करायची नाही, कारण की ही चूक केली तर कोणीच गॅरंटी देऊ शकत नाही काय होईल म्हणून, अशी मान्यता आता आलेली आहे. हे फक्त धार्मिक गोष्ट नाहीये, तर ज्योतिषीय दृष्टिकोनातूनही या दिवसाला आता एक विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण की यावेळेची एकादशी फार वेगळी आहे. त्यामुळे जर तुम्ही या दिवशी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेणार असाल, जर तुम्ही काही गोष्टींची काळजी घेतली नाही, जी घेणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर मग या शुभ मुहूर्ताचा तुम्हाला लाभ मिळणार नाही, उलट तुम्हाला अडचणी येऊ शकतात. म्हणून आषाढी एकादशीला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्याआधी तुम्हाला आता ही पूर्ण माहिती समजून घेणं गरजेचं आहे. आता या विशेष दिवशी फक्त पंढरपुरात किंवा तुमच्या आसपासच्या मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घेत असाल तर तुम्हाला हे सगळ्या सूचना लागू होतील, ही काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. पंढरपुरात असेल तरी घ्यावं लागेल किंवा तुमच्या आसपासच्या मंदिरात जाऊन दर्शन घेत असाल तरी घ्यावं लागेल. काही वेळा काय होतं, कळत न कळत काही चुका होतात आणि ज्यामुळे आपल्याला अपेक्षित फल जे आहे ते मिळत नाही. आणि या वर्षीच्या आषाढीला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्याआधी त्यामुळेच काहीतरी काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, काही सूचनांचं पालन करावं लागेल. आणि महत्त्वाचं म्हणजे एक अशी गोष्ट आहे, एक असा उपाय जो महागुरूंनी सांगितलाय, तर तो केला तर तुमचा मोठा फायदा होऊ शकतो फक्त याच दिवसामध्ये. मग आता कोणत्या गोष्टी करायच्या आहे, कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं करायचं आहे, आषाढी एकादशीला काय असे उपाय आहेत, ते केल्यानंतर तुमचं आयुष्यात तुमचं भाग्य उजळणार आहे. अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे आता आपण वळतोय. आता दर्शनाच्या वेळी काय काळजी घ्यायची, कोणत्या चुका टाळायच्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता आषाढी एकादशीच्या अत्यंत पवित्र दिवशी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेताना तुम्हाला काही विशिष्ट गोष्टींची काळजी घेणं गरजेचे आहे. या चुका टाळल्यास, योग्य उपाय केल्यास नक्की तुम्हाला फल प्राप्त होईल. आता दर्शनापूर्वी काय करायचं, 5 महत्त्वाच्या गोष्टी, 5 महत्त्वाचे नियम, 5 महत्त्वाच्या सूचना, 5 चुका ज्या तुम्हाला टाळायच्या नाहीत. पहिली गोष्ट, स्नान आणि शुद्धता. आषाढी एकादशीच्या दिवशी स्नान, लवकर सकाळी उठून स्नान करा. सकाळी तुम्ही 7ला उठत असेल तर 6ला उठा, म्हणजे तास दीड तास लवकर उठा. शक्यतो सूर्योदयाच्या आधी उठणं खूप गरजेचं आहे, कारण की या वर्षीची जी आषाढी एकादशी ती फार वेगळी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत या 4-5 गोष्टी जर तुम्ही केल्या, काळजी घेतली तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. शक्य असल्यास चंद्रभागेत किंवा पवित्र नदी स्नान करा. न जमल्या घरी पाण्यात थोडं गंगाजल किंवा तुळशीचे पाणी टाकून स्नान करा. स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करा. शक्यतो पांढरे वस्त्र असतील, कुर्ता पायजामा जर असेल आणि जर या टोपी असेल तर अत्यंत उत्तम आहे.
संकल्प करा. दर्शनापूर्वी किंवा पूजेपूर्वी संकल्प करा. जर तुम्ही तुमच्या आसपासच्या मंदिरात जाऊन दर्शन घेणार असाल किंवा तुम्ही घरातच पूजा मांडणार असाल, तर कोणत्याही हेतूने दर्शन घेत आहो, काय आपल्या मनात संकल्प आहे, तो संकल्प करायचा आहे, मनात निश्चित करा, ज्यामुळे तुम्हाला त्याचं निश्चित फळ मिळणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, दर्शनासाठी रांगेत असताना किंवा मंदिरात प्रवेश करताना अनावश्यक बोलणं टाळा. मनात विठ्ठल नामाचा किंवा आपल्या इष्ट देवतेचा मंत्राचा जप करत राहा. यामुळे मन एकाग्र राहते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. पायात चमड्याचं पादत्राण अजिबात घालू नका. कुठल्याही प्रकारची चमड्याची चप्पल असेल, बूट असेल, सँडल असेल, तर अशा प्रकारच्या चपला या दिवशी वापरू नका. काही भाविक भक्त वारकरी असे आहेत की जे त्यांच्या घरापासून पांडुरंगापर्यंत अनवाणी पायाने जातात. आपल्याला फक्त आपल्या घरापासून मंदिरात किंवा मंदिराच्या गेटपासून मूर्तीपर्यंत जायचं आहे. त्यामुळे शक्यतो त्या दिवशी कापडी चप्पल वापरा. शक्य असल्यास अनवाणी पायाने चला, तुमचं पुण्य डबल होईल. शांतता आणि पावित्र्य महत्त्वाची गोष्ट, मंदिराच्या याच्यामध्ये शांतता पवित्र ठेवा. धावपळ करू नका, धक्काबुक्की टाळा. दर्शनादरम्यान कोणत्या चुका टाळायच्या आणि काय अर्पण करायचं, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे येतोय. मोठं नुकसान टाळण्यासाठी एक मोठी चूक करू नका. दर्शन घेण्यासाठी लगेच दर्शन मिळण्यावर लक्ष केंद्रित करू नका. अनेकदा रांगेत घाई करतात, नीट दर्शन घेता येत नाही, देवाशी खऱ्या अर्थाने आपण त्यामुळे जोडले जात नाही. ही सगळ्यात मोठी चूक आहे. घाईगर्दीने दर्शन घेतल्यास तुम्ही त्या दिवसाची पवित्रता आणि ऊर्जा कमवून बसता. शांत आणि एकाग्र मनाने दर्शन घ्या. विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहताना डोळे मिटून मनात तुमच्या सर्व इच्छा व्यक्त करा. त्याला तुमच्या सर्व समस्या सांगा. तुमच्या मनात शांतता आणि कृतज्ञतेचा भाव ठेवा. या एकाग्रतेने तुम्हाला खऱ्या अर्थाने फायदा होईल. आता काय अर्पण करायचं? काय अर्पण करायचं? फुल अर्पण करायची, पानं अर्पण करायची की दुसरी वस्तू अर्पण करायची? तुळशीची माळ किंवा तुळशीपत्र. विठ्ठलाला तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीची माळ किंवा काही तुळशीचे पाने मनोभावे अर्पण करा. यामुळे घरात सुख समृद्धी येते, नकारात्मक ऊर्जा दूर होते अशी मान्यता आहे. पिवळ्या रंगाची फुलं. विठ्ठलाला पिवळा रंग विशेष प्रिय आहे. झेंडूची फुलं, चाफ्याची फुलं किंवा इतर कोणत्याही पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करू शकता. नाणे, तुमच्या कमाईतील एक छोटं नाणं विठ्ठलाच्या चरणी अर्पण करा. यामुळे लक्ष्मी स्थिर राहते, आर्थिक भरभराट होते. दूध, दही किंवा लोणी याचा नैवेद्य देऊ शकता. विठ्ठलाला ताजे दूध, दही किंवा लोणी अर्पण करा. यामुळे तुमच्या कुटुंबात आरोग्य आणि आनंद येतो. केशर आणि चंदन. विठ्ठलाला केशर आणि चंदनाचा टिळा लावला जातो. त्यामुळे मन शांत होतं, सकारात्मक ऊर्जा येते. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही करायची आहे, दान धर्म करा. यावर्षी आषाढी एकादशीला दुर्मिळ ग्रहांचा योग जुळून आलाय. त्यामुळे तुमच्या क्षमतेनुसार दानधर्म करा. अन्नदान करा. गरजू भुकेल्या लोकांना अन्नदान करा किंवा वस्त्रदान करा. कोणाला कपडे द्या, जलदान करा. आषाढीला उष्ण वातावरणात तहानलेल्याला पाणी उपलब्ध करून द्या. ज्ञानदान द्या. विद्यार्थ्यांना पुस्तके द्या. शिक्षणाशी संबंधित वस्तू दान करा. वेळेचं दान करा. एखाद्या वृद्धाला किंवा गरजूला तुमच्या वेळेची मदत करा. यावेळी या दिवशी केलेले दान हे दान नाही तर तुमच्या पुण्याईत अत्यंत पटीचे वाढ करते. तर हाच तो उपाय, हीच ती गोष्ट आहे की जे तुमच्या आयुष्याला त्या ठिकाणी पुण्य लाभू शकतं. तर या वर्षीच्या आषाढी एकादशीला तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी खूप खूप शुभेच्छा. ही माहिती कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.